अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या. जे पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जॉईन करून घ्या. जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending WhatsApp status create करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. आजचा जो व्हिडिओ आपण KineMaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे KineMaster नसेल तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे काही व्हिडिओ मटेरियल यूज होईल ते सर्व काही तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही मला फॉलो नसेल केलं इंस्टाला तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी इथं मी असेच एडिटिंगचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
जो भी जितने पल जियूं उन्हें तेरे संग जियूं, जो भी कल हो मेरा उसे तेरे संग जियूं.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला KineMaster application open करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथं प्लसचा आयकन दिसत असेल, या प्लसच्या आयकनवरती क्लिक करून मधला जो रिसिव्ह आहे 16.9चा हा रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. सगळ्यात पहिले तुम्हाला इथं बॅकग्राऊंड दिसत असेल, या बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचे आणि ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचे. ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर याची जी लेंथ आहे तुम्हाला जेवढा लंबा स्टेटस क्रिएट करायचा असेल तेवढी तुम्ही याची लेंथ घेऊन टाका. तर सिम्पली आपण 20 सेकंदापर्यंत घेऊन टाकूया. व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आपल्याला. स्टार्टला आल्याच्या नंतर इथं बघू शकतो तुम्हाला सिम्पली लेअरचा ऑप्शन दिसत असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं मीडिया दिसत असेल, या मीडियामध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा एक फोटो असेल तो फोटो सिम्पली तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. तर बघू शकता मी फोटो सिलेक्ट केलेला आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं तुम्ही बघू शकता कातराच्या साईडच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आणि इथं बघू शकता 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, जेणेकरून फोटो फुल स्क्रीन होऊन जाईल. त्यानंतर याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाका, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत, सॉरी बॅकग्राऊंड, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता सिम्पली तुम्हाला लेअरमध्ये जायचं. इथं लेअरचं ऑप्शन जे असेल या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सिम्पली इथं तुम्हाला एक हे दिलेलं आहे, मी एक व्हिडिओ दिलेला आहे. सिम्पली तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. तर सर्वात पहिले आपण हा वाला व्हिडिओ ॲड करून टाकूया, ठीक आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे, याला इथं तुम्हाला खाली कैची साईडच्या ऑप्शनवरून तुम्ही याला फुल स्क्रीन करून घेऊ शकता किंवा तुम्ही याला असं पण झूम करून घेऊ शकता, ठीक आहे. तर सिम्पली आपण असं झूम करून घेऊया, जेणेकरून टेक्स्ट एकदम परफेक्टपणे दिसतील, ठीक आहे. आणि याला सिम्पल इथं तुम्हाला खाली ॲडजस्ट करायचं आहे, ठीक आहे. बघू शकता इथपर्यंत घेऊन टाकायचं आहे. त्यानंतर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमधून तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, ठीक आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथं ॲड होऊन जाईल आणि तुम्हाला 30 सेकंदापर्यंत पण स्टेटस क्रिएट करायचा असेल तर करू शकता. हे स्टेटस जे आहे 30 सेकंदापर्यंत आहे, ठीक आहे, हा व्हिडिओ.
त्यानंतर तुम्हाला परत व्हिडिओच्या एक नंबरला यायचं, सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, ग्रीन स्क्रीन व्हिडिओ आहे तो, सॉरी ब्ल्यू स्क्रीन आहे, ठीक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला या व्हिडिओला कैचीच्या साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करून टाकायचं, ठीक आहे. बॅक यायचं आहे आणि इथं तुम्हाला खाली दिसत असेल क्रोमा कीचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता इथं क्रोमा कीचा ऑप्शन दिसेल या व्हिडिओवरती क्लिक केल्याच्या नंतर. आणि इथं क्रोमा कीवरती क्लिक करायचं. इथं तुम्हाला इनेबलचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता, याला इनेबल करायचं आहे. आणि इथं तुम्हाला की कलर दुसरा दिसत असेल कोणता, तर सिम्पली यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि ब्ल्यू कलर सिलेक्ट करायचा, ठीक आहे. आणि ओके करायचं आहे, जेणेकरून इथं हा इफेक्ट लागून जाईल, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि आपण याला थोडंसं ॲडजस्टमेंट करून घेऊया, जेणेकरून ज्या टेक्स्ट आहे त्या परफेक्टपणे आपल्याला दिसतील, ठीक आहे. या क्रोमा कीच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि याची जी लेंथ इकडं वाढवायची, ठीक आहे. थोडीशी इकडं 40 करून घेऊया आणि इकडं थोडंसं वाढवून घेऊया, ठीक आहे. इकडे पण 40 करून घेऊया, ठीक आहे. एकदम बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला, किंवा इकडे आपण 35 ठेवूया. असं एवढं तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे, ठीक आहे. ॲडजस्ट केल्याच्या नंतर आता तुम्हाला बघू शकता यावरती ऑलरेडी एक सॉन्ग दिलेलं आहे, ठीक आहे. तर मला हे सॉन्ग नाही ठेवायचं, तुम्हाला ठेवायचं असेल तर काय प्रॉब्लेम नाही, ऐकून घ्या. हे सॉन्ग जर तुम्हाला हे सॉन्ग आवडत असेल तर हे ठेवू शकता, किंवा तुम्हाला दुसरं सॉन्ग ॲड करायचं असेल तर सिम्पली तुम्हाला या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथनं ऑडिओ आपल्याला ॲड करून घ्यायचा. तर सिम्पली मी दुसरं सॉन्ग ॲड करून घेतोय, मला दुसरं सॉन्ग ॲड करायचं आहे, ठीक आहे. बघू शकता मी हे सॉन्ग ॲड केलेलं आहे. त्यानंतर या व्हिडिओवरती आपल्याला क्लिक करावं लागेल आणि याच्यावरती जे सॉन्ग आहे ते आपल्याला ऑफ करावं लागेल, ठीक आहे. अशा प्रकारे बघू शकता
जो भी जितने पल जियो,
इथं दुसरं सॉन्ग आता आपण ॲड केलेलं आहे. सिम्पली परत तुम्हाला इथं लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथनं तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये येते तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, ठीक आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता आपल्याला लास्ट एक काम राहिलेलं आहे, तेवढं पूर्ण करायचं आहे. सिम्पली तुम्हाला परत एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथनं मी एक बॉर्डर PNG दिलेली आहे, ती बॉर्डर PNG add करायची आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, नीची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. परत तुम्हाला त्या बॉर्डर PNGवरती क्लिक करायचं आहे, खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, ठीक आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनून रेडी झालेला आहे, मी तुम्हाला प्ले करून दाखवतो.
जो भी जितने पल जियो, उन्हें तेरे संग जियो।
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि याला 1080मध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच ट्रेंडिंग एडिटिंगचे ट्युटोरियल आणि एकदम व्हायरल ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो एकदम कडकमध्ये. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है।